नमस्कार. मच्छे पिरनवाडी भागात वादळी वाऱ्याच्या पावसाचा हाहाकार. रविवारी दुपारी तालुक्याच्या पश्चिम भागातील मच्छे पिरनवाडी, बामणवाडी या परिसरात मुसळधार वादळी वाऱ्याच्या पावसाने हाहाकार माजविला. या वादळी वाऱ्याच्या पावसामुळे ठिकठिकाणी झाडे उन्मळून पडली, तसेच विद्युत खांब कोसळून पडलेले आहेत. अनेक लहान मोठ्या दुकानांवरती विद्युत खांब कोसळलेले आहेत. तसेच बेळगाव पणजी महामार्गावरील मच्छे नजीकच्या मुख्य रस्त्यावर एक झाड कोसळलेले आहे. याचबरोबर मच्छे ते वाघवडे या संपर्क रस्त्यावरील मच्छेजवळ एक झाड कोसळलेले आहे. त्यामुळे मच्छे ते वाघवडे रस्ता पूर्णपणे ठप्प झालेला आहे. याचबरोबर मच्छे औद्योगिक वसाहतीमध्ये ठिकठिकाणी झाडे कोसळून पडलेले आहेत. बऱ्याच ठिकाणी विद्युत खांब मोडून पडलेले आहेत. यामुळे या मच्छे औद्योगिक वसाहतीमधील विद्युत पुरवठा सध्या खंडित करण्यात आलेला आहे. या वादळी वाऱ्याच्या मुसळधार पावसामुळे या परिसरातील जनजीवन अक्षरशः विस्कळीत झालेले आहे.